सध्या कल्याण डोंबिवली महापालिका निवडणुकीनंतर राजकारणात मोठी उलथापालथ सुरू आहे. दोन ठाकरे बंधूंची युती असतानाही राज ठाकरेंच्या मनसेने कल्याण डोंबिवली महापालिकेत एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेसोबत हातमिळवणी केली आहे. या ठिकाणी मनसेने शिंदेंना पाठिंबा देऊन उद्धव ठाकरेंना जोरदार धक्का दिला. त्यावरून Uddhav Thackeray नाराज असल्याची देखील चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. आणि या सगळ्यात आता व्हायरल होते ती Lalbaugच्या शिवडीमधील शिंदे सेनेचे पदाधिकारी Santosh Nalawade यांची एक भडक पोस्ट, ज्याने आता मुंबईचं राजकारण तुर्तास ढवळून निघालंय. आता Santosh Nalawade यांनी केलेल्या पोस्टमध्ये नेमकं काय म्हटलंय आणि त्याचा राजकीय परिणाम काय होऊ शकतो याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर लगेच क्लिक करा. तर राज ठाकरेंच्या मनसेने एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला केडीएमसी मध्ये पाठिंबा देऊन उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला जोरदार झटका दिला. दुसरीकडे या निर्णयामुळे महायुतीत म्हणजेच शिंदे सेना आणि भाजपमध्ये अंतर्गत तणाव वाढलाय. दरम्यान या सगळ्यात चर्चेत आली आहे ती म्हणजे Santosh Nalawade यांची खळबळजनक सोशल मीडिया पोस्ट, जी मनसे आणि ठाकरे सेना युती संदर्भात आहे. आता या पोस्टमध्ये नलावडे, जे पूर्वी मनसेचे नेते होते आणि आता शिंदे गटात सामील झाले, त्यांनी ठाकरे बंधूंच्या युतीवर तीव्र टीका केली आहे. त्यांच्या पोस्टमध्ये म्हटलंय की मनसेची फसवणूक झाली आहे, केसाने गळा कापला गेला. नलावडे यांच्या मते ठाकरे गटासोबत युती केल्यामुळे मनसेचं नुकसान झालंय. दोन हजार सतराच्या निवडणुकीत मनसेचे स्वबळावर लढून सात नगरसेवक निवडून आले होते. त्यापेक्षा यावेळी स्थिती अधिक चांगली होती, परंतु ठाकरे सेनेसोबत युती केल्याने अपेक्षित यश मिळालं नाही. एवढाच नाही तर या पोस्टमध्ये नलावडे यांनी असं लिहिलंय की ठाकरे सेनेने मुळात कमी जागा मनसेला दिल्या, त्यातही निवडून येण्याची खात्री असलेल्या जागा स्वतःकडे ठेवून पडीक जागा ज्या आहेत त्या मनसेच्या माथी मारल्या. निवडणुकीत मनसेला मदत केली नाही. मनसेच्या प्रभागातील ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना अन्य प्रभागात जाऊन काम करण्याचे आदेश देण्यात आले होते, त्यामुळे मनसेचे उमेदवार एकाकी लढत होते असं Santosh Nalawade यांनी सांगितलंय. पुढे मनसेची मतं ठाकरे सेनेला ट्रान्सफर झाली, पण ठाकरेंची मतं मनसेला ट्रान्सफर झाली नाही असं देखील नलावडे यांनी त्यांच्या पोस्टमध्ये लिहिलंय. मागच्या वेळी मनसेचे निवडून आलेले नगरसेवक ठाकरे सेनेने पळवले होते. मनसेला संपवण्यासाठी आजवर अनेक प्रयत्न केले, परंतु मनसेला असे संपवता येणार नाही हे लक्षात आल्यावर युती करून केसाने गळा कापला. मनसे प्रमुख Raj Thackeray यांनी अन्य कशाही पेक्षा महाराष्ट्र महत्वाचा आहे हे निवडणुकीपूर्वी सांगितलं होतं.
आता त्याच विचाराने महाराष्ट्र आणि मुंबईच्या विकासासाठी भाजप आणि स्वर्गीय बाळासाहेबांच्या विचाराने पुढे जाणाऱ्या खऱ्या शिवसेनेसोबत जावं लागेल. दोन हजार एकोणीस साली जनतेने वेगळा जनादेश दिलेला असताना तो नाकारून स्वार्थासाठी Uddhav Thackeray हिंदुत्व विरोधी विचारधारेसोबत गेले होते. मनसेने हिंदुत्व व बाळासाहेबांच्या विचाराने पुढे जाणाऱ्या लोकांसोबत पुढे जायला कोणाचाही आक्षेप असण्याचं कारण नाही, असंही Santosh Nalawade यांनी त्यांच्या पोस्टमध्ये म्हटलंय. त्याचबरोबर जे बाळासाहेबांचे झाले नाही ते कोणाचेच होऊ शकत नाहीत, त्यामुळे त्यांच्याबरोबर राहणं चुकीचं नाही तर धोक्याचं आहे. हीच वेळ आहे मनसेला सावरण्याची, असंही Santosh Nalawade यांनी त्यांच्या पोस्टमध्ये म्हटलंय. एक लक्षात घ्या, नलावडे यांनी नुकताच मनसे सोडून शिंदे सेनेत प्रवेश केलाय, ज्यामुळे या पोस्टला अधिकच वजन आलंय. त्यांच्या म्हणण्यानुसार ठाकरेंनी मनसेला संपवण्याचा प्रयत्न केला, पण आता मनसेने खऱ्या शिवसेनेला साथ दिल्याने हिंदुत्वाच्या मुद्द्यावर नवीन आघाडी तयार होतीये असं त्यांचं मत आहे. दरम्यान तुम्हाला आठवत असेल, असेच काहीसे आरोप मनसेचे नेते संतोष धुरी यांनी देखील केले होते. त्यामुळे हे नेते करत असलेल्या आरोपांमध्ये किती तथ्य आहे हे आपल्याला येत्या काळातच स्पष्ट होईल. तुम्ही Santosh Nalawade यांच्या विधानाकडे, त्यांनी केलेल्या आरोपांकडे कसं पाहताय हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.